संघटित आणि असंघटित कामगारांसाठी 5 दशके संघर्षात्मक आणि रचनात्मक लढाई केलेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते नरसय्या आडम यांनी निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती जाहीर केली आहे. नरसय्या आडम यांचा सोलापूरमध्ये विधानसभा निवडणुकीत सलग चौथ्यांदा पराभव झालाय आणि त्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतल्याचं समोर आलंय. मात्र हे नरसय्या आडम नेमके आहेत तरी कोण आणि काय आहे त्यांचा राजकीय प्रवास, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. 20 नोव्हेंबरला राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली आणि 23 नोव्हेंबरला त्याचे निकाल आपल्या समोर आले. राज्यात महायुतीनं महाविकास आघाडीचा दणाणून पराभव केला आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणातून अनेक बातम्या समोर येत आहेत आणि अनेक गोष्टीही सुरू आहेत. त्यातच आता संघटित आणि असंघटित कामगारांसाठी 5 दशके संघर्षात्मक आणि रचनात्मक लढाई केलेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सामाजिक चळवळीतले काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे, असे नरसय्या आडम यांनी निवडणुकीच्या राजकारणातून आता निवृत्ती जाहीर केली आहे. तसेच यापुढे केवळ पक्षाचा कार्यकर्ता म्हणूनच निवडणुकीमध्ये सहभागी होणार असंही त्यांनी म्हटलं आहे. ज्येष्ठ नेते नरसय्या आडम यांचा राजकीय प्रवास आणि एकंदरीत ते कसे होते त्यावर एक नजर टाकूयात. नरसय्या आडम हे मार्क्सवादी चळवळीतील मोठं नाव आहे. माकपचे नेते म्हणून त्यांची ओळख असून त्यांना आडम मास्तर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कामगारांसाठी रस्त्यावर उतरून न्याय मागणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. नरसय्या आडम यांचे वडील नारायण आडम हे गिरणी कामगार, तर त्यांची आई विडी कामगार. त्यामुळे त्यांच्या घरची परिस्थिती ही बेताचीच असल्यानं त्यांचं शिक्षण मॅट्रिकपर्यंत पूर्ण झालं आणि नंतर त्यांनी कुटुंबाला हातभार लावण्यास मदत करायला सुरुवात केली. पहिल्यांदा जेव्हा ते आमदार झाले तेव्हा त्यांच्या आईनं त्यांच्याकडे विडी कामगारांना घरे मिळवून देण्याची मागणी केली होती आणि तेव्हापासूनच त्यांनी आईचा शब्द पूर्ण करण्याचा ध्यास घेतला. 10,000 विडी कामगारांना हक्काची घरं देण्याचं शिवधनुष्य त्यांनी हाती घेतलं आणि त्यानंतर हजारो असंघटित कामगारांना निवारा देण्यासाठी त्यांची धडपड सुरू झाली. त्यातील 15,000 कामगारांना रे नगर फेडरेशनच्या अंतर्गत पंतप्रधान मोदींच्या हस्ते घराच्या चाव्याही देण्यात आला. कामगारांसाठी नरसय्या आडम यांनी आतापर्यंत स्वतःच्या अंगावर 225 गुन्हे घेतले आहेत, तर कित्येक वेळा त्यांच्यावर जीवघेणे हल्ले सुद्धा झालेत. सत्ता असो किंवा नसो, लोकांसाठी एखादी गोष्ट करायची असेल आणि त्यांचं भलं करायची इच्छा असेल तर काहीही अशक्य नाही, हेच त्यांनी त्यावेळी दाखवून दिलं. विडी, यंत्रमाग, मोलमजुरी, घरकाम करणाऱ्या असंघटित कामगारांचा आवाज महापालिकेपासून विधानसभेपर्यंत त्यांनी पोहोचवला. सोलापूर शहरातून नरसय्या आडम 3 वेळा विधानसभा निवडणूक जिंकले आहेत. 1978, 1995 आणि 2004च्या निवडणुकीत त्यांनी विजय मिळवलाय. 1978 साली ते पहिल्यांदा सोलापूर विधानसभा लढवून आमदार म्हणून निवडून आले होते आणि नंतर 1995 सालीही त्यांनी सोलापूर शहर दक्षिणमधून विजय मिळवला.
त्यानंतर 1999 मध्येही त्यांनी निवडणूक लढवली, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला. मात्र तेव्हाही ते खचून न जाता पुढच्या निवडणुकीला उभं राहण्यासाठी सज्ज झाले आणि 2004 साली त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि ते निवडून सुद्धा आले. नंतर 2009 साली मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि त्यामुळे सोलापूर संघ मध्य, उत्तर आणि दक्षिण अशी विभागणी झाली. त्यानंतर नरसय्या आडम यांनी 2009 ते 2024 म्हणजेच आत्ताची जी निवडणूक पकडून सलग 4 वेळा निवडणूक लढवली आणि चारही वेळा त्यांच्या पदरी पराभव झाला. नरसय्या आडम यांचा सोलापूरकरांवर खूप विश्वास होता आणि म्हणूनच गेल्या 3 टर्म नंतर यंदाची निवडणूक ते जिंकतील असा विश्वास त्यांना आणि त्यांच्या पक्षातील सगळ्यांनाच होता. मात्र यंदाही वारे फिरले आणि त्यांचा पराभवच झाला. सोलापूर शहर मध्य विधानसभेच्या चौरंगी लढतीत त्यांच्या विरोधात उभे असलेले भाजपचे देवेंद्र कोठे हे सर्वाधिक म्हणजे 54.86% मतं घेऊन निवडून आले आणि नरसय्या आडम यांना केवळ 3.39% मतं मिळाली आणि या निकालामुळे नरसय्या आडम खूप निराश झाले आणि अखेर त्यांनी आता त्यांच्या निवृत्तीची घोषणा केली आहे. विधानसभेचे निकाल जाहीर झाल्यानंतर नरसय्या आडम यांनी एक जाहीर पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या निवृत्तीची घोषणा केली आणि यापुढे मी कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवणार नाही, ही माझी शेवटची निवडणूक होती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आता नवीन चेहरा देणार आहे आणि उद्या जरी निवडणुका लागल्या तरी मी निवडणूक लढणार नाही असं ते पत्रकार परिषदेत म्हणाले. गेलेलं वैभव परत मिळवल्याशिवाय आमचा पक्ष स्वस्थ बसणार नाही असंही त्यावेळी आडम म्हणाले. मात्र आता 4 वेळा निवडणूक हरल्यानंतर माकप पक्ष राजकीय लढाईत वर येईल का? आडम म्हणाले की ते पक्षाचा नवा चेहरा समोर आणतील. मग तो पक्षाचा नवा चेहरा आडम यांच्या पराभवाचा बदला घेऊ शकेल का आणि पक्षाला चांगले दिवस आणेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.